पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि एन सी पी शरद पवार यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही. कुणाला द्यायचं, पाचही जण त्या जागा मागतात आहेत, एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समझोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. संजय राऊत मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत. वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस, त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का, फ्रेंडली फाईट करणार का, याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही. आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमचं मिटवा, हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेन्नीथला यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली, महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझोता करूया. परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
वंचित बहुजन आघाडी यांना आम्ही चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या चार जागा वंचित बहुजन आघाडीनं ज्या आमच्याकडे मागितल्या, जी यादी दिली, त्यातल्या उत्तम चार जागा आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
prakash ambedkar पुढे जाऊन असे म्हणतात की संजय राऊत हे माध्यमांसमोर खोटं बोलतात, असा देखील त्यांचा आरोप आहे.
मी काय खोटं बोललो हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्यांनी एक यादी दिली, त्या यादीतल्या चार जागा, अं, त्यात माननीय शरद पवार होते त्या बैठकीला, उद्धव ठाकरे साहेब होते, बाळासाहेब थोरात होते. मी सोडून द्या, मी खोटं बोलतो, पण चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिलाय की नाही यात काय खोटं बोलण्याचा प्रश्न आहे. आणि आम्ही काय समाज माध्यमांवरती जात नाही, आम्ही थेट प्रकाश आंबेडकर साहेब आमचे मित्र आहेत, त्यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे. आम्ही स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारे लोक आहोत. आम्ही स्वतः सगळे संविधान रक्षणासाठी लढाईला उतरलेलो माणसं आहोत आणि आम्हाला प्रकाश आंबेडकर यांची साथ हवी आहे. त्यात खोटं बोलण्याचा प्रश्न काय?